नमस्कार मित्रांनो, CA राम डावरे सरांनी एक महत्वाची गोष्ट स्पष्ट केली आहे. कर्ज फेडता येत नाही म्हणून घाबरू नका, बँकेशी बोला. Loan Restructuring ही ताकद तुमच्यासाठीच आहे.
हो, खरंय. बहुतेकांना वाटतं EMI भरता नाही आली तर संपलं. पण सरांनी सांगितलं, RBIने बँकांना लोन रिस्ट्रक्चरिंगची परवानगी दिली आहे.
याचा अर्थ काय? EMI कमी होऊ शकते, लोन टेन्युअर वाढवता येतो, कधीकधी व्याजदर सुद्धा कमी होऊ शकतो.
पण लक्षात ठेवा, बँक तुमचं मन वाचून मदत करणार नाही. तुम्हालाच पुढाकार घेऊन बँकेशी बोलावं लागतं. हीच खरी शहाणपणाची ताकद आहे.
Loan Restructuring तुमचा क्रेडिट स्कोअर वाचवू शकतं आणि मानसिक ताणही कमी करू शकतं.
ॲक्शन पॉईंट साधा आहे. जर EMI वेळेवर भरायला त्रास होत असेल, तर लगेच बँकेशी संपर्क करा. विचार न करता उशीर करणं म्हणजे loan trap आणखी खोल करणं.
मित्रांनो, बँकेशी संवाद साधणं ही कमजोरी नाही, तर आर्थिक शिस्तीचं शहाणपण आहे.
पुढच्या भागात भेटूया, From Loan Trap to Financial Freedom या मालिकेत. तसेच या मालिकेतील इतर व्हिडिओ बघायला विसरू नका.